गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असता. तर बघू शकताय दादाचं काय चाललंय. काय चाललंय रे तुझं सकाळ सकाळी? इकडे बघ,
हाय म्हणून
सारखं ट्रॅक्टर ट्रॅक्टर काय असतं रे तुझं? बघा पोरगा ऐका नाही, अभ्यास करीना, नुसतं ट्रॅक्टर नाही येडं झालंय. ट्रॅक्टर आणलं होतं मी त्याला जत्रातून. जाऊ द्या म्हणलं लेकराला, मोठ्या घरच्या लेकराला तर एवढी खेळणी असते तर, पण माझ्या लेकराला एकच खेळणी आणली. तर बघा उठल्यापासून झोपेपर्यंत बाळाचं माझ्या ट्रॅक्टरच आहे. दादा पावडर कसं लावलंय चेहऱ्याला?
कुठे
नीट पुसलं नाही काय नाही.
पुसलं अजून इकडं
इथं इथं हम्म तिथं तिथं. हे बघा आली भाची माझी. ए बाळा, ड्रेस कोणी घेतलाय? हा कोणी घेतलाय ड्रेस? ही कोणी सांग ना, कोणी घेतलाय? ती फ्लॅश सिस्टम आहे तशी. तर बघा हिनं आंघोळ वगैरे केली, ह्यानं पण केली, फ्रेश झालेत, खेळायला लागले सकाळ सकाळी लेकरं, चहा वगैरे केला. बाळा पप्पा कुठे?
तुला आंब्याला मारतो आता.
पप्पा कुठे
पिऊ पिऊ आंब्या मारते की आंब्या मारते आंब्या मारते.
सांगतीस का? पप्पा कुठे?
तिकडे म्हण,
आत्या कुठे?
इथं म्हणा,
मसाड तोंडी, मसाड तोंडी.
हाय म्हणा, हाय
चुप चुप चुप
पॅप म्हणा, पॅप कसं करतेस रे तू?
चुप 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 चुप, शांत बस. कसं बोलते, कशी बोलते बघा हे.
तूच म्हणा,
मीच मीच चुप बसू.
हो म्हण, हो म्हण.
दुताडा.
पावर कुणाची जास्त ताकद आहे बघू आपण आता. हा असं कर, असं ते खाली त्या असं.
हे बाबा, तुझ्यात जास्त ताकद आहे. तर बघा सकाळ सकाळी ऊन पडलंय. तुमच्या इकडं पाऊस काय म्हणायलाय? ए काय लावलंय तसलं?
खेळायला.
तर बघू शकताय पाऊस काय म्हणते तुमच्याकडे, कमेंट करा नक्की सांगा. आता पेरणीचे दिवस आलेत आणि पावसाने ओढ धरली या. आता पटकन जून मध्ये पेरणी झाली मिरगात म्हणजे काय. अरे बोलू द्या रे मला जरा, मला ताप आली का पिवडे, तुझं अंग कसं गार लागते. पाऊस पडायला का नाही तुमच्या इकडं सांगा. चल लिकरू काय बोलू देत नाही.
उन्हाळ्यात डेरा ठेवलाय पाणी प्यायला. आम्ही गरीब माणसं आहेत, आमच्यात काही फ्रीज वगैरे नाही. हे बघा, या झाडाखाली ठेवलेला. तर चला, पावसा पाण्याचं कसं आहे ते सांगा. तुम्हाला काय वाटतंय, मिरगात पेर व्हायला व्हायला पाहिजे का नाही? बघा आता आईने इकडं दसकटं बिस्कटं इचून ठेवाय चालू केलेत. पावसाची वाट बघतात सगळे शेतकरी बांधव. आमच्याकडं पण पावसानं ओढ धरलेली आहे. तर पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा. चॅनेलला कोणी सबस्क्राईब सॉरी चॅनेलवर कोणी नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करायला विसरू नका. का जेवायला माशा? अगं माशा झाल्यात ह्या दिवसात, माशा होत्यात आहे, लोकांना कळत नाही. पिठावरच झाकली आता तर. ह्याच्यात काय केलंस? अहो भूक लागली अगं मला लई. काय केलंय बघू दे की.
काय बघती ती माय बसायचं बसायचं.
वा वा वा, भात केलाय होय. भाजी काय केली? मस्त पैकी आईनं बनवला भात, आई बनवायली चपात्या. आता तरी नाव ठेवू नका. चुलीवरचा भात कस काय वाटतंय कमेंट करा, नक्की सांगा. इकडं पीठ मळून ठेवलंय, इकडं पिठाचं. आणि हे ह्याच्यात काय हे केली वड्याची आमटी मस्तपैकी. या जेवायला भात केलाय, आता करायली चपात्या. तवा द्यायचा मी तुला. धर. मुलाचा फोन आला, राम सर.
उशीर लागतोय
बघू शकताय माईनं माझ्या कसल्या भारी चपात्या केल्यात बाबा, नुसत्या मऊ मऊ. आता ह्याला तरी नाव ठेवू नका. बघा त्या दिवशी पोळ्या बी इतक्या जबर झालत्या ना, कसला स्वयंपाक करते आई भारी.
खूप तवीवर पाणी मध्ये आलत.
हाय दादा, पत्रावर पाणी फेकायला
दाद्या काय
आणि म्हणायला असं वाला माझं पाणी बघ किती वर चाललं.
घे जेव, भूक लागली.
वडे घे.
अकरा वाजलेत आहे, भूक लागली म्हणजे काय?
तुला नाही म्हणलं. चपाती भाजी ती येडे घ्यायला तास झालंय.
कोण?
घ्या घ्या एक एक घ्या तोवर घ्या. झाले तिसरी बी भाजी.
ए जेव बाबा, आणि इकडं परत.
हाय, आता दोन धरत.
घ्या घ्या सगळेच घ्या.
मला हायो हायो.
तुला भूक लागली का?
तेलामुळे एवढा उशीर झालाय.
आता दोनच चपात्या.
अगं मग काय उशीर आहे का काय?
काय जेवायला?
आता तर बसले. घे तुला घ्या. इथं परत आहे.
वड्या हा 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 हा.
चिकन
मटन केलं.
वड्या बनवल्यात.
आई राताच्या सारखे तर तिखट भाजी केली ना.
चिकनाची भाजी, चिकनाची भाजी.
आया मुझ मुझको नुसतं वड्या वड्या वडा वडा दी वडा वडा
कसलं चिकन चिकन.
चिकन आहे चिकन,
वडापाव दे मला.
ए तुम्ही दोघं थांबा जरा, ह्यांना जीव
आ मला बी लय भूक लागली तरी घेतलं.
पिऊसाठी चिकन. ए जीव दे लेकराला.
धर. मग तू थांब जरा.
हा थांबते मी, मला तर सगळ्यात जास्त भूक लागली.
चटणी खायची.
उडी उडी ती मला उडी उडी.
आणि इकडं बघू पाहिजे.
चपाती कशी फुगायली बघा मस्त पैकी चुलीवरची.
अगं उलट के.
हा उलटायले
हं.
अरे वा, कैसा कर
कुठं करपली नाही काय नाही.
धर.
दिया. मला पण भूक लागली. त्याला
दोन मिनिटं दोन मिनिटं थांबा.
टेन्शन नाही का नाही ऐकलं.
हम्म, हे तेल सांडशील.
ए बाई, आज एकच पुढे आणला होता भाऊ ना त्याच्यातलं.
तेलामुळे उशीर झाला स्वयंपाक.
बाबा
तेल नव्हतं.
दादाला दे की ग, तसलं
ए, सांडशील दिलंय की ठीक आहे ठीक आहे.
पळाली चपाती इथं लाव ना
पातील्यात नाही काय.
शांत बसा रे.
असं मामाने. ओय मम्मी,
हा
ए लगन घरावर तिथं कालवा करायचा.
असं तर टीव्ही सारखं आहे अगं. बाबा आता
लगन घर झालंय आपल्या इथं.
एवढे मोठे माणसं लेकरं आहे, मग काय होईल?
हो.
हे तर सगळी जास्त ते घेत असते कालवा. तरी तरी घेतली अजून.
तेल सांड ना हो पिऊ.
आई मला पण वड्या वड्याच पाहिजे. नाही नाही, भाजी पण पाहिजे. बाई मला बघूनच लय खावं, लय छान. ई दादा दिकी रे एक घास खाऊ वाटायली मला.
तिकडे सांडून देवा.
ए पिवडे.
गरम जेवायला या मस्तपैकी बेसन वड्याची भाजी बनवली, भात बनवलाय, मऊ मऊ चपाती बनवली.
घे तुला बी घे.
या जेवण करायला. आता मी जेवते, लय भूक लागली. नाव फक्त ठेवू नका.
आजी आजी आई जेंडर जेंडर आजी
हम्म कुणा कुणाला आवडते वड्या, चपाती, भात?
मला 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 मला
चपात्या संपल्या आहे, चपात्या संपल्या.
बाबा. हम्म.
आता आलंय आबाळ आलंय बघा. सकाळी म्हणलं होतं पाऊस आला नाही, पण आता आबाळ उठलंय. आणि आता आम्ही चाललो मका आणाय. जनावर आली, मका विकत घेतली. आता सध्या रानात काही खायला नव्हतं, त्यामुळं मका घेतली. जनावर आहे चार पाच, तर आम्ही चाललो मका आणायला. डुकरं लय विकत घेतलेली मका सगळी खायलेत, पाडून टाकायलेत. आता तिथं पडलेली मका आहे ती गावकरी घेऊन यायची. आणि पावसाचं पण ढगाळ वातावरण आहे, आज शंभर टक्के पाऊस येणार आहे असं वाटतंय मला. ए दावा कुठे आहे? ए दादा चल की.
ते कुठे दावी कालचे? अयो आताच दगड लागत होता. एवढ्या उड्या मारायची काय गरज आहे रे?
दगड आता मग काय करू?
पुढं बघून चालावा. तर जाता तुमचं तुम्ही
कोण नाही नाही
लेकर अशोक. ते पण दाव घे, ते पण घे.
मला लगी लागते आता आणतो.
छान सुरतेने कचकच आवळून बाहेर आणायचं. ती लेकर काय चार चारची पड घेते.
मम्मी दावा कुठे
हा
इळा नाही ती कमी जास्तीला कापायला.
दावा कुठे माझं?
इकडे बघा दावे.
माझं बाहेर बोल.
घे दाव चल. ते कालच्या चुंबळीला न ग चुंब
तिथं लय पाणी लावीत बसू नका त्या छोट्याला लय पाणी लावत.
आम्हाला नाही, आम्हाला काल पाणी लावीन ती.
लय लावतंय आशीला.
खूप आहे
का?
दावे दोन घेतलेत का ब्लॅक आहे? तू किती घेतलेस?
तू एक त्यानं एक मलाच नाही की.
हो की एक.
हा ती माझं काय
ही मम्मीला देईन ती तुला घे.
आता एवढा भारा उचलून द्या बी कोण नाही, हाय छोट्या त्याच्याकडून उचलून.
अशोक देतय उचलू उचलू. पीठ बांधून आणा फक्त.
हाताने उचली ते बघ.
बरोबर जुळवायचं ना सगळी डुकरानं पाळलेली इचून आणा.
आय चुंबळीला घ्या की तुम्हाला.
हो हो मला न ग चुंबळीला. चला कालची चुंबळ पडायला लागली सारखी. आम्ही सगळेच मका कापाय चाललो आता इथून भरपूर लांब आहे. हे दोन माझे लेकर, तेव्हा ती दादा कसा तिकडं महाग लांब उभारलाय. काय करायला रे? हे भाऊ माझा बारका. सगळ्यात चालला मका आणायला. पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू कर.
आता आम्हाला काय करावं त्याला म्हणल्यावर नाही म्हणावं का?
गरीबाला कामच करावं लागते आकू. आपण काय लय श्रीमंत आहेत का? हम्म
आता जायचं उद्या परवा दिवशी, मग जरा आराम करावं करू द्यायचं.
काम करायची सवय पाहिजे.
मग येत नाही का मम्मी?
तसंच कटाळा येते काम नाही केल्यावर. हम्म आतापासून सवय लावून घ्यावं लागते कामाची. खरंय का सांग?
हाय का?
ते बघा इकडं आम्ही आमच्या गावकरी म्हणजे अर्ध्या वाट्यात गावाच्या आलो. हे आमच्या गावातली नदी आहे. आता बघा पावसात मरणाचं पाणी येतं इथं, मरणाचं. हीच नदी नाही, रस्ता आहे आणि रस्त्यावरच नदी, त्या झाडामध्ये नदी. या नदीच्या पुढं थोडंच गाव आहे, या झाडामुळे दिसत नाही. आणि इकडं मका आहे बघा त्या गंजीपाशी. इतक्या लांब आलात, किती लांबून आलात बघा.
सावध नाही.
चावलेस कुत्र्याला उलट टांगून हाणताव बघ पुन्हा.
हवा हाडा धर मग हाण.
<laughs>
धर.
काय धर, काल बी लांब आहे तरच पळत पळत आलं.
हा
हम्म कुठं कुठं गुरदुळा केली मका?
केली नाही ग, तर तिथं खाली आमची केली बघ ना.
ते बघ किती नाटक, आम्ही किती घाबरून आला रे मका न्यायला. खरंच केली वाटत.
कसं आहे, रात्री इथं झोपा होतो मी, इथं झोपलो होतो इथं बाच टाकून.
हा हा
मग ती खाली म्हणलं आता ही बी करते म्हणलं जरा गुरुदुरा.
कोण पाहुणा आहे ती?
पाहुणा होय मेवना आहे
हम्म तुझा मी हो ना. तुझं लग्न कधी झालं?
मामाचं पोरग म्हणलं तर
मामाचं पोरग आहे होय. मी म्हणलं तुझं लग्न झालंय. दुसरा विळा नाही खरे आणला? एकच विळा आणलाय.
डायरेक्ट म्हणलं मका गोळा करून आणायची म्हणल्यावर काय.
आम्हाला वाटलं खरंच. हे विळा आहे का दुसरा?
सगळं आहे आपल्याकडे.
दे की मग.
कुठे कुठे जावं लागतं
कुठं जावं लागतं?
कुठे कुठे
ते कुत्र आहे.
बैल.
आर तिथं खाली घालू नका, आर खाडाय राहू द्या तिथं. चला बरं झाला तेवढी गाडी भरू लागा आम्हाला.
कशाची गाडी भरू लागायची का?
खताची हो हो बघ लाग भरू लगे चल.
हाजरी देतो का? बघ बर का, मी भरू लागते. किती देतो हाजरी? हा किती देतोस हाजरी?
कायची हजेरी असेल बायची
बायाची नाही, गड्याची द्यायची हाजरी.
गड्याची काय?
भरू लागायचंय मला.
हा बरं मग बरं गुत्ताच केवढ्याला घेते सांग तेवढं.
हा केवढा? एवढा पाचशे रुपये.
हा
<laughs> तू लय कडू लय महागाडे माणूस आहेस तू, देत असतोस का पाचशे रुपये?
नाही नाही
हा एकच ढिगारा भरायचाय तुला.
जाऊ दे जाऊ दे, दे दोनशे रुपये देतो बरं.
वा रे वा, दोनशे रुपये इथं पिळणा पिळणी गण थकून जाईन. दोनशे रुपये दवाखान्याला जातील.
मग जाऊ दे पन्नास देतो आणखीन एक्स्ट्रा.
अडीचशे रुपये, चारशे रुपये दे, सगळा ढिगारा भरते मी. एकटी भरते, तू हात बी लावू नको.
आम्ही खाली नेऊन टाकायचं का?
हा कुठं खाली?
खाली खाली तिकडे.
खाली कुठं टाकायच तिथं टाकते ना.
हा मग बरं मग
जाऊ द्या काय नाही, द्या दोनशेला परवडते आपल्या रानात खाली करू तिकडे.
<laughs>
दोनशेत बी परवडते मग काय नाही.
नेऊ काय त्याला.
नव्या रानात अर्धी अर्धी गाडी खाली करू तिकडे
आणि आता गाडी जाते का तिकडं?
जाती शिवाय तुमचं.
आता ती इकडून आले तिकडून काय पाय तिकडे दोन करू का
हलू नको, लय हालतय मोबाईल.
ए इळा दे की मग अजून एक, दोघं बी कापताव. ए कापायची का सगळी?
काय तर नाही नाही रान मोकळं काय कवर आता झालं की
अहो पण हिरवी मका कशी राहीन, वाळून जाईन की सगळी.
मी का पाहिलं होतं खालून सगळी,
तुम्हाला किती हिरवं पारवं खायला आहे जनावरांनी.
आणि मग काय मग वाटलं करायचं आता कवर ठेवायचं नाही तर एवढं राहू द्या, मोठे पैसे तेवढं रान काढून द्या तिथं पिरू पुन्हा राहू दे, मला कवर नाही तिथं न्या.
काय पेरायचं ह्याच्यात? मायो हे कसलं आडवं बोलणं.
नाही नाही आता
इथून बोकांनी न्या, तिथून तुम्ही आणा.
काय करायचं
हा तर इथं बाळा तुला देते मी थोडं काढून ह्याच्यात.
तेवढं गेलं असतं का कडं नाही पुन्हा या एवढं कापा, पुन्हा एक भारा घेऊन जाईन, ती गाडीत घेऊन जाईन.
थांबा बाबा, मला उचलून दे तू.
इकडं बघा, ही माझा क्लासमेट आहे का गावातला. बघा एवढा मोठा झालाय. माझं वय ह्याच्या एवढंच आहे, ह्याचं लवकर लग्न झालं. सॉरी सॉरी माझं लवकर लग्न झालं आणि हा अजून बिगर लग्नाचाच बसला इथं रानात काम करत.
झालं झालं
एका वर्गातले आम्ही दोघं.
नाही काम करू ए बाई,
आ का रे बाबा, काय आता काय लाज वाटेल काय तुला?
नको नको बाई, टाकू उगाच काही म्हणतात मग.
काय म्हणतात? अरे तू माझा क्लासमेट नाही का?
ऐक
मग का चोरी केली का कोणाची? वर्गातला आहेस, गावातला आहेस?
हम्म हम्म वर्गातला आहे, गावातला आहे.
हा मग सोबत शिकायला होतो राव, शिंबूड काढायचं कळत नव्हतं तेव्हा.
हा तो हिला
कुणाला?
दोघाला बी, तुला बी नाही. काय काय म्हणून चिडवायचं मला आठवते का?
तो पण नाव मला चांगलं माहिती
ए काय टोपण नाव आहे? माझं नाव पुष्पाच आहे. बस शांत.
आहे. गप उगा काही बी सांगू
काय टोपण नाव आहे सांग तर मग, सांग सांग लवकर सांग टोपण नाव काय आहे. टोपण नाव बिव मला काय नाहीत माहिती का?
मी सांगतो तुला कमेंट करू.
कमेंट करून ताकद आहे कमेंट करायची. तर मका घेऊन आलो तर आम्ही त्या तिकडं मका टाकली. जीव गेला थकून आणि असली गरमी व्हायली की बस नुसती तहान लागायला, तिथं बी पाणी पेले. आणि तो माझा क्लासमेट होता. काय बोलतोय यार, माझ्यावर दिवसाच्या लोक जळतात, पण तसंच जळून जळून मला आता पुढचं नाही बोलायचं, जाऊ द्या, एक्स वाय झेड तुम्ही समजून घ्या. तो पण माझ्यावर जळतो, लय जळतो, लय खाली उत्तर बोलला राव. पण जरा सुद्धा त्यांना या गोष्टीची खंत वाटली नाही किंवा कुठतरी ते यूट्यूबवर काम करते, व्हिडिओ बनवते, हिमतीनं जगते, ह्याचं त्यांना काहीच नाही. <laughs> ते फक्त टोमणे मारायला, नावं ठेवायला एक नंबर आहेत. असो, येईल माझे पण दिवस. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, नक्की सांगा. आणि चॅनेलला कोणी नवीन असेल तर चॅनेलवर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला पडेल. तर चला, भेटत राहू. Good bye.